आज आपल्या गावामध्ये आपल्या भागाचे भाग्यविधाते आमदार माननीय अशोक बापू पवार या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आलेले आहे. सर्वप्रथम मी त्यांचं आपल्या निमोणे ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. आपणा सर्व ग्रामस्थांना मी बापूंच्या वतीने नम्र विनंती करतो की येत्या वीस तारखेला निवडणूक आहे आणि त्या दिवशी बापूंचं चिन्ह आपल्याला सर्वांना माहिती आहे. नामदार आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे आपले नेते आहेत आणि त्यांची खून तुतारी वाजवणारा माणूस आहे. हे चिन्ह आपलं एक नंबरला आहे आणि ते चिन्ह त्या चिन्हासमोर बटन दाबून सर्वांनी प्रचंड बहुमताने आपल्या बापूंना विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. आपल्या भागामध्ये कित्येक वर्षानंतर आज आपल्याला संधी मिळत आहे. आपण फक्त आमदार नाही निवडणार, आपण आपल्याला आता मंत्री निवडणार आहे. आणि मला वाटत नाही जर आपण ही संधी चुकवली तर याच्यानंतर आपल्याला कधी संधी मिळेल. आपल्या भागामध्ये असा नेता परत आपल्याला होणे नाहीये. आज आपल्या भागातले लोक लोक आपल्या विरोधात प्रचार करत आहेत. प्रचार करत असताना मला एक गोष्टीची खंत वाटते. आज लोकांनी आपण केलेला विकास सांगितला पाहिजे. बापू आजपर्यंत ज्या आम्ही आज बापूंबरोबर फिरत होतो, अनेक वेळा प्रचारामध्ये असतो, बापूंनी कधीही समोरच्या व्यक्तीवर टीका केली नाही, तो काय आहे काय नाही. बापूंनी त्यांनी केलेली कामं लोकांना सांगितली आहेत. आज मला म्हणजे या गोष्टीचा अभिमान वाटतो की आम्ही ज्या लोक ज्या नेत्याबरोबर आहे, ज्याच्या ज्यांचे आम्ही कार्यकर्ते आहेत, त्यांनी लोकांच्या पुढे एवढा आदर्श निर्माण केलेला आहे की चांगल्या गोष्टींच ते नेहमी आत्मसात करतात.
आपण समोरच्या उमेदवाराचा विचार जर केला तर आजपर्यंत त्यांनी एकही गोष्ट एकदाही सांगितलं नाही की मी हे काम समाजासाठी हे काम केलेलं आहे. समाजोपी काम करत असताना आज ते जिल्हा परिषदला सदस्य होते, त्यांनी आज त्यांच्या ह्याच्यात कुठेही सांगितलं नाही की मी माझ्या परिसरामध्ये हे काम केलंय. तसं बापू आजपर्यंत आपल्याला फक्त एवढंच सांगतात की मी प्रत्येक गोष्टीत काय काय केलंय, आपल्या भागासाठी काय केलंय, चासकमानचं पाणी असेल, डीपीएनचा विषय असेल आणि असे अनेक प्रश्न बापूंच्या डोक्यामध्ये आपल्या भागासाठी चाललेले असतात. आणि याचं कारण आहे शेवटी शैक्षणिक पात्रता ही खूप महत्वाची असते. समोरच्या उमेदवाराचं शिक्षण किती आहे, त्याच्या डोक्यात येणारे विचार, त्याला सुचणारे समाजासाठी काम हे खूप महत्वाचं असतं. आणि आज विधिमंडळामध्ये ज्यावेळेस बापू जातात, आम्ही बापूंच्या बरोबर राहतो, तरी बाकीचे आमदार सुद्धा बापूंचं कौतुक करतात की किती अभ्यासपूर्ण मत बापू विधिमंडळामध्ये मांडतात. याचं कौतुक बाकीच्या तालुक्याचे आमदार करत असतात. त्यामुळे आपल्याला लाभलेले आपले भाग्यविधाते आमदार आहेत, त्या आमदारांना आपण आता मंत्री करण्यासाठी आपल्या भागातून प्रचंड मताने, प्रचंड लीडने निवडून द्यायचं आहे. आता फक्त आपल्याला लीड मोजायचे आणि आपण जेवढं जास्तीत जास्त लीड आपण या आपल्या उमेदवाराला देऊ तेवढं मोठं पद आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने काळजी काठीने आपल्याला बापूंच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. मी बापूंना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
उपस्थित सर्व वडीलधारी बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक होत आहे. आपण पाहतो की या राज्यामध्ये महाविकास आघाडी, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय राहुलजी गांधी आणि इतर घटक पक्ष मिळून महाविकास आघाडी स्थापन झाली. गेले अडीच वर्षापासून महाराष्ट्रातलं राजकारण फार गढूळ झालं, त्याचा चौथा झाला. आमदार पळवणं, पक्ष फोडणं ही प्रक्रिया गेल्या अडीच वर्षात झाली. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला अजिबात पसंत पडलं नाही, सामान्य माणसाला पसंत पडलं नाही. खुशाल देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात की मी रात्रीचं वेषांतर करून जायचो, कशासाठी? तर पक्ष फोडायला. पूर्वीचे महाराजे जायचे की जनतेचे प्रश्न समजून घेण्यासाठी वेषांतर करून जायचे, त्यांचं तिसरं सत्तेसाठी काही पण करायचं नाही. आपल्याला माहिती आहे की पंधरा सोळा महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही घटना घडल्या आणि त्या घडत असताना पवार साहेबांना सोडून पवार साहेबांच्या जीवावर निवडून आलेले बेचाळीस आमदार निघून गेले.
माझ्यासारखा कार्यकर्ता निष्ठेनं पवार साहेबांवर राहिला, जनतेवरून निष्ठेनं मी राहिलो. या महाराष्ट्रामध्ये गद्दारीचा शिक्का एकदा जर कपाळावर लागला तर तो मरेपर्यंत पुसला जात नाही, मी खात्रीपूर्वक सांगतो. एकोणीसशे ऐंशी साली पवार साहेबांना सोडून बावन्न आमदार गेले. जे आमदार पवार साहेबांनी निवडून आणले होते ते बावन्न आमदार परत कधीच निवडून आले नाही, राजकारणात पण दिसले नाही. आता आपल्याला सोडून जे बेचाळीस गेल्यात त्यांचं लोक कल्याणच करणारे, त्याचा रिझल्ट तेवीस तारखेला तुम्हाला दिसल. या तेवीसांची किती बेकारी लोक करतात, लोकांना मान्य नाही, म्हणून निष्ठेला महत्व आहे. पवार साहेबांच्या वरती तुम्ही आपण अतोनात प्रेम करतो. चासकमान सारखा प्रकल्प आपल्या शिरूर तालुक्याला वरदायी ठरलेला की ज्याच्यामुळं राज्यातला एक नंबरचा तालुका आपला बागायती झाला. पंच्याऐंशी टक्के क्षेत्र शिरूर तालुक्याचं ओलिताखाली आलं. एमआयडीसी आली, एमआयडीसीचा फायदा या शिरूर तालुक्यातला असंख्य लोकांना मिळाला. अशा ज्या माणसानं दूरदृष्टीनं लोकांचा विकास व्हावा, परिसराचा विकास व्हावा म्हणून केलेलं काम. आणि त्याच पवार साहेबांनी ज्यांना ज्यांना वीस वीस वर्ष आमदार केलं, मंत्री केलं, ते सगळे पळाले आणि त्यांनी पक्ष फोडला. मला हे सांगा, शिवसेना पक्ष कोणी स्थापन केला हो? बाळासाहेब चोरला ना कोणीतरी? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणी स्थापन केला हो? चोरला ना कोणीतरी? मला सांगा, या विधानसभेच्या अध्यक्षांनी काय सांगितलं? म्हणले ज्याच्याकडे जास्त आमदार पक्ष त्याचाच. शिवसेनेचे चाळीस आमदार फुटून शिंदे साहेबाकडे गेले. निर्णय दिला, म्हणले हा पक्ष शिंदेच, चिन्ह पण धनुष्यबाण त्यांचंच. बेचाळीस आमदार आपले फुटले गेले. विधानसभेच्या अध्यक्षांनी सांगितले फुटलेले आमदार तिकडे गेले म्हणून यांनाच पक्ष. याच एका नेत्याने विधानसभेतलं एक भाषण सांगितलं, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत आम्ही, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकच आमदार मनसेचा आहे. आता एकच आमदारांनी म्हणलं मनसे माझा आहे तर काय होईल हो? कोणाचा होईल? त्याचाच होईल का नाही? सूत्र तुमचंच आहे ना. अरे ते राज ठाकरे साहेब दर दसऱ्याला भाषण करू करू लोक गोळा करू करू मेले पार, आणि एका दिवसात हा उद्या ठरवलं तर पक्ष नेतो. ही लोकशाहीमध्ये असल्या घटना आज ह्या युतीच्या राज्यात घडलेल्या आहेत. तुम्हाला आपल्याला माहिती आहे की मी साहेबांच्या निष्ठेने राहिलो. आपल्या कारखान्याला एकशे साठ कोटी रुपयाचं कर्ज मंजूर होणार होतं, परंतु त्यांनी एक आट घातली. काय आट घातली हो त्यांनी?
त्यांच्या पक्षात प्रकाश शेठ म्हणतात त्यांच्या पक्षात या, त्यांच्या पक्षात गेले की मग लगेच एकशे साठ कोटी सगळं मिळतंय तुम्हाला. मी त्यांच्या पक्षात गेलो नाही, हे योग्य केलं का कसं केलं मी? लोकांचा सगळीकडे आवाज आहे, योग्य केला. कारण हा महाराष्ट्र गद्दारीला कधी थारा देत नाही, हा संघर्षाला थारा देतो. संघर्ष काही काळ करावा लागेल तुम्हाला आम्हाला. आज निमोणे गावचे आपले सगळे तरुण सहकारी अत्यंत उत्तम काम निमोणे गावात करतात. चासकमानचं पाणी आता आपण टेलला आहे म्हणून आपण अस्तरीकरणाचं काम आज मंजूर केलं. एक हजार नऊशे छप्पन कोटीची सुप्रमा मंजूर केली की ज्याच्या योगानं आतनं सगळं प्लास्टर केलं जाईल आणि आपल्याला पाणी मोठ्या प्रमाणात येईल, गळत्या थांबतील. रोजगार हमी योजनेमध्ये आपल्या चासकमानच्या या कालव्याचं काम झालेलं आहे. मला आठवतं एकोणीसशे बहात्तर साली आपल्या तालुक्यातले पासष्ट हजार लोक रोजगार हमी योजनेवर जात होते कामाला. आज कोण जात आहे का हो? एक सुद्धा जात नाही. ही कोणाची कृपा हो? ही केवळ आणि केवळ शरद पवार साहेबांची कृपा आहे. शरद पवारांच्या मुळे आज आपण एक चांगलं जीवन जगतोय. एम I D C पण तसंच, टिंब्याचं पण तसंच, अनेक मोठमोठे प्रकल्प पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यात उभं केलं. एम I D C या राज्यात अनेक ठिकाणी उभ्या केल्या गेल्या. महिलांच्यासाठीचं खास धोरण पवार साहेबांनी आणलं. महाविकास आघाडीनं एक जाहीरनामा जाहीर केलाय, पंचसूत्री. आज आरोग्य खात्यामध्ये आपण काम करतो, हॉस्पिटलचं काम करतो. निमोण्यामध्ये कोणाला फायदा झालाय का हॉस्पिटलचा? रुग्णांना, अनेक रुग्णांना गावोगावी फायदा झालाय. म्हणून महाविकास आघाडीने जाहीरनाम्यात काय सुचवलं? पंचवीस लाख रुपयाचा विमा तुमच्या सगळ्या लोकांचा उतरवणार. आणि पंचवीस लाख विमा उतरवल्यामुळं कुठल्याही मोठ्या हॉस्पिटलला ज्या वेळेला आपल्याला काय आजार असेल, ऍक्सिडेंट झाला आणि आपल्याला ऍडमिट केलं तर तो सगळा खर्च सरकार करणार पंचवीस लाखापर्यंतचा, कारण त्याचा प्रीमियम सरकार भरणार आहे आपल्या पंचवीस लाखाचा. आज पंचसूत्रीमध्ये आमच्या महिला त्यांच्या खात्यावरती निवडणूक संपल्यानंतर तीन हजाराचा निधी देण्याचं महाविकास आघाडीने जाहीर केले. महिला भगिनींना बस सेवा फुकट केलेली आहे, तीन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी जाहीर केलेली आहे आणि जो रेग्युलर कर्ज भरतोय त्याला पन्नास हजार सरकार अनुदान म्हणून देणार. अशा या पंचसूत्रीमध्ये सुशिक्षित बेरोजगाराला महिन्याला चार हजार रुपये जाहीर केलेले आहे. अशा पद्धतीने एक सुंदर जाहीरनामा महाविकास आघाडीने तयार केलेला आपण पाहतोय. आज पाहतोय की काल आपण टीव्हीला पाहिलं असेल, उद्धव साहेबांच्या बॅगा तपासल्या का तपासल्या नाही हो? मला आज कळलं, मी टीव्ही पाहिलं नाही, पण आपल्या खासदारांच्या बी बॅगा तपासल्या वाटतात. अरे तपासा, आज खासदारांच्या मला कळलं, कोल्हे साहेबांच्या बॅगा तपासा, तपासायला अडचण नाही. फार उद्धव साहेबांच्या पाण्याच्या बाटल्या तपासल्या. उद्धव साहेबांना जर पाणी प्यायचं असेल तर तू पाणी पिये, नंतर आम्ही तुला पाणी पाजू. त्या बॅगेत कपड्याशिवाय काय नव्हतं. यांच्या बॅगा कोण तपासणार? यांच्या बॅगा मग सीएम असेल, पीएम असेल, गृह खाता असेल, गृहमंत्री असतील, यांच्या बी बॅगा तपासल्या पाहिजे. तर लोकशाहीमध्ये फक्त विरोधी पक्षाचं नरडं धरायचं असं असतं का? त्यामुळं एक वेगळं वातावरण राजकारणाचं या आज सत्ताधारी पक्षानं चालवलेलं आहे. आज विकास होत असताना मी पाहतो आपल्या परिसरामध्ये निमोण्यामध्ये रस्ते आपण टाकलेत मोठमोठे. मग निमोणे आंबळे असेल किंवा अंतर्गतचे काही रस्ते असतील. एक निमोणं गाव आगळ्या वेगळ्या देशाला चाललेलं आहे. अस्तरीकरण केल्याच्या नंतर धरणातनं नऊशे तीस क्युसेकने पाणी सुटणार आहे. आज फक्त पाचशे क्युसेकने पाणी सुटतं आणि ते सुटल्यानंतर परत त्याची गळती एवढी आहे, जवळपास पन्नास टक्के गळती. आज बघा, मी माहिती घेतली मागाशी, खेड मधल्या काही गावांना पाणी सोडलं. हा कुठला नियम आहे? पाणी सोडताना सगळ्याची मिटिंग व्हायला पाहिजे. खालच्या त्यांच्या शेतकऱ्यांना सुद्धा विचारलं पाहिजे, बाबा रोटेशन फक्त चारच गावाला, कुठलं रोटेशन आहे? का पियाला पाणी नाही त्यांना? पियाला पाणी नसेल तर सोडा, पण निवडणूक आहे म्हणून तुम्ही शेतीला पाणी त्यांना सोडता का? तर तुमच्यावर शेतकरी खुश हो. शेतकरी हुशार आहे, शेतकऱ्याला सगळं कळतंय, त्याचं मोजमाप. विधानसभेमध्ये ज्या वेळेला दोन वर्षापूर्वी आम्ही बाहेरच्या ज्या पायऱ्या आहेत तिथं उभं राहून घोषणा द्यायचो मोठमोठे. पावणे अकराला आम्ही गोळा व्हायचो, कारण अकराला सभागृह.